नमस्कार. आजच्या पुस्तकाचं नाव आहे Steve Jobs, संगणक क्षेत्रात सर्वमान्यता मिळवून देणारा द्रष्टा संयोजक. लेखिका ज्योत्स्ना लेले आणि प्रकाशक आहे विश्वकर्मा पब्लिकेशन्स. Steve Jobs हे नाव आपल्या सर्वांनाच परिचयाचं आहे. ॲपलचा करता सवरता. काही माणसं, दुर्मिळ माणसं जन्माला येतात ती त्यांच्या कर्तृत्वाचा ठसा उमटवण्यासाठीच, आणि Steve Jobs हा त्यातील एक होता. त्यांनी मन आणि बुद्धी याचा वापर करून जे तंत्रज्ञान आपल्याला दिले, रादर जगाला दिलेलं आहे, ते अविस्मरणीयच आहे. ह्या स्टीव्ह जॉबची कथा, त्याच्या सक्सेसची कथा ही ह्या पुस्तकामध्ये फार सुंदर पद्धतीने सांगितली आहे. त्याला आयुष्यामध्ये येणारे बऱ्याचशा अडचणी, त्या अडचणीवर तो कशा कशा पद्धतीने मात करत गेला याचं सुंदर वर्णन ह्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. Steve जॉबनी साधारण एप्रिलमध्ये 1976 साली ॲपल ही कंपनीची स्थापना केली आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. ॲपल कंपनीच्या स्थापनेमध्ये Steve Jobs, स्टीव्ह वॉझनियाक आणि रॉन वेन ह्या तिघांनी मिळून ह्या ॲपल कंपनीची स्थापना केली आहे. ती कशी स्थापन झाली ह्याची लेखिकेने फार सुंदर पद्धतीने रोचक कथा दिलेली आहे. त्या काळात साधारण जेव्हा Steve Jobs तरुण होता त्या काळामध्ये विज्ञानाचे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना एक छंदच होता. असलेल्या ज्ञानाचा आपण तंत्रज्ञानामध्ये कसा उपयोग करू, या कशा पद्धतीने त्याचे आपण वेगवेगळा उपयोग करून लोकांना ते समर्पित करता येईल, अशा पद्धतीचा छंदच होता. इलेक्ट्रॉनिक्स शिकलेला विद्यार्थी साधारण कम्प्युटर बनवायच्या मागे मागे लागायचे आणि ही विविध लोकांची आवड बघून फ्रेन मेरी नावाच्या एका विद्यार्थ्याने एक क्लब स्थापन केला. त्या क्लबचं नाव आहे हाऊस हब नावाचा. तर त्या क्लबमध्ये विविध लोक यायची, आपल्या तंत्रज्ञानाची देवाणघेवाण करायची. असेच एका मीटिंगमध्ये MITची 8800 मायक्रोसॉफ्ट जी चिप्स होती त्याचं इंट्रोडक्शन्स देण्यात आलं आणि ती चिप्स बघून स्टीव्ह वॉझनियाकला एक नवीन आयडिया आली आणि त्यांनी त्या चिप्सचा वापर करून कम्प्युटर तयार केला आणि एक सॉफ्टवेअर लिहिला आणि त्या सॉफ्टवेअरच्या मार्फत एक काहीतरी प्रतिमा कम्प्युटरच्या स्क्रीनवर यायची आणि ती प्रतिमा दुसरी तिसरी कुठली नसून ए टाईप केल्यावर ए, कीबोर्डवर बी टाईप केल्यावर बी अशी अक्षरं यायची. हा प्रयोग यशस्वी झाला आणि तो त्यांनी स्टीव्ह जॉबला दाखवला. Steve Jobs हा मुळातच व्यावसायिक होता, उत्तम कुशल व्यावसायिक होता. त्यामुळे त्यांनी त्याच्यातला पुढचा भविष्यातला असणारा वेध ओळखला आणि त्यांनी स्टीव्ह वॉझनियाकला सांगितलं, आपण एक कंपनी सुरुवात करूया, त्याच्यात हे सर्किट विकू आणि सर्वसामान्यांना देऊ. पहिले वॉझनियाक हा मुळात इंजिनियर्स, त्यामुळे त्याला ही कल्पना काही फारशी रुचली नाही, पण स्टीव्ह जॉबनी त्याला बरोबर ती कल्पना त्याच्या गळी मारली आणि त्यांनी ॲपल ह्या कंपनीची स्थापना केली. आणि ह्या सगळ्याचा डेमो त्यांनी त्यांच्या क्लबमध्ये दिला आणि तो क्लबमध्ये एक पोलो टेलर नावाचा माणूस होता आणि त्याला हे प्रचंड आवडलं. त्यांनी फक्त स्टीव्हला सांगितलं, keep in touch with me. झालं. स्टीव्ह जॉब रोज त्याच्याकडे जायचा, हॅलो म्हणायचा तो आणि परत म्हणायचा, तूच सांगितलंस मला keep in touch with me. शेवटी पॉल टेलरनी त्याला 50 असे मशीन्स बनवण्याची ऑर्डर दिली आणि हीच ॲपलची पहिली ऑर्डर होती. हे 50 मशीन्स 30 दिवसामध्ये त्यांना करून द्यायचे होते. तसं बघायला गेलं तर हे सगळं अशक्यच काम होतं, पण स्टीव्हच्या डिक्शनरीमध्ये अशक्य नाही हे शब्दच नसल्यामुळे त्यांनी ती ॲक्सेप्ट केली आणि कामाला लागला. सर्किटची जोडणी वगैरे वॉझनियाकच्या घरीच व्हायला लागली. सर्व कुटुंब त्या कामासाठी लावलं आणि एकूण 20 मशीन्स त्यांनी पोल टेलरला एका महिन्याच्या आत पोचते केले. मशीन उत्तम होते, हवे त्या पद्धतीने चालत होते, सगळी पोल टेलरला असणारी सगळी कार्यक्षमता त्याच्यामध्ये होती, पण दिसायला काय फारसे ते मशीन अट्रॅक्टिव्ह नव्हते. आणि स्टीव्ह जॉब पहिलेपासूनच क्वालिटीच्या बाबतीत प्रचंड कॉन्शियस होता. प्रत्येक गोष्ट उत्तम दर्जाची, गुणवत्ता दर्जकच असली पाहिजे असं होतं. त्यामुळे तो अस्वस्थ होता, काहीतरी नवीन व्यवस्थित करायला पाहिजे या हिशोबाने तो काम करत होता. आणि ह्याचाच ध्यास घेत घेता स्टीव्ह जॉबने पुढे ॲपल 1, ॲपल 2 ह्याच मशीनना मॉडिफिकेशन्स करता करता ह्या नवीन नवीन प्रणाली त्याच्यामध्ये आल्या. पण ते करत असताना असणारा स्ट्रगल, असणारा त्याच्यासाठी प्रचंड लागणारी मेहनत ही सगळी या पुस्तकामध्ये फार उत्तम पद्धतीने दिलेली आहे. आणि वयाच्या 24व्या वर्षीच स्टीव्ह जॉब एक श्रीमंत माणूस झाला. ॲपल ही अमेरिकेमधली एक मोठी कंपनी उदयास आली. आपण हे नेहमी नेहमी हा स्टीव्ह जॉबचा चढताच आयुष्यातला असणारा ग्राफ बघतो, पण तसं नाही आहे. स्टीव्ह जॉबला उतरती कळा पण आलेलीच होती. ॲपलचे भाव जसे गगनाला भिडले होते, शेअर्सचे भाव, तसे ते तोट्यातही तो गेला होता. एवढ्यातच कमी की काय, स्टीव्ह जॉबच्या स्वभावामुळे त्याला ॲपल कंपनीतनं राजीनामा पण द्यावा लागला होता. रादर अपमानास्पद पद्धतीने त्याला ॲपल पद्धतीतनं काढून टाकण्यात आलेलं होतं. पण मुळातच असामान्य असणारं व्यक्तिमत्व हे, त्यामुळे ते घाबरलं नाही, निर्भयपणे पुढे चालत राहिलं आणि त्यांनी नेक्स्ट आणि पिक्सार नावाची कंपनी सुरुवात केली. पिक्सार म्हणजे काय, तर गोष्ट स्पॅनिश अर्थ आहे त्याचा गोष्ट सांगणे. तर पहिला ॲनिमेटेड ग्राफिकल फिल्म ही पिक्सार ह्या कंपनीने सुरुवात केली.
तुम्हाला सगळ्यांना माहीत असणाऱ्या फिल्म्सपैकी लायन किंग, टॉय स्टोरीज ह्या पिक्सारच्याच वेगवेगळ्या स्टोऱ्याज आहेत. तर ह्या पिक्सारमध्ये तो आला कसा, ते ग्राफिक्स त्याने डिझायनिंगला सुरुवात कशी केली आणि कंपनी तोट्यात असताना वॉल्ट डिझनीबरोबर त्यांनी कॉन्ट्रॅक्ट करून ह्या फिल्म्सला पुढे आणलं आणि सिनेसृष्टीतले वेगवेगळे मोठाले मानाचे अवॉर्ड कसे मिळाले, याच्यासाठी तुम्हाला हे पुस्तक नक्कीच वाचायला हवं. आणि हे सगळं कर्तृत्व करत असताना त्याला परत पुन्हा 1996 साली ॲपलनी पुन्हा निमंत्रण दिलं. ॲपलमध्ये तो पुन्हा CEO म्हणून आला. तो का आला, कुठल्या कारणाने आला, ही उत्सुकता हे पुस्तक तुमची नक्की सॉल्व्ह करणार आहे. हे सगळी कमान चढत असताना, ॲपलची कमान वरती वरती चढत असताना स्टीव्ह जॉबला 2004 साली कॅन्सरनी ग्रासलं. 2009 साली त्याचं लिव्हर रिप्लांटेशनचं ऑपरेशन पण झालं. यशस्वीरित्या ऑपरेशन पार पाडलं, पण तोपर्यंत कॅन्सर शरीरामध्ये सर्वत्र पसरलेला होता. पण ह्या काळात मृत्यूसमोर असतानाही न घाबरता तो सतत काम करत राहिला आणि 2011 साली स्टीव्ह जॉबचा मृत्यू झाला. अवघ्या वयाच्या 56व्या वर्षी त्याचा मृत्यू झाला. आणि त्याच्या मृत्यूची वार्तासुद्धाच त्याने निर्माण केलेल्या ॲपलच्या विविध इन्स्ट्रुमेंट्सनी, आयपॉड, आयपॅड या आयच्या दुनियेनीच लोकांना पोचवली. आणि नेहमी विविधतेचा, वेगळेपणाचा ध्यास घेणाऱ्या स्टीव्ह जॉबला सुद्धा लोकांनी वेगळ्या पद्धतीनेच श्रद्धांजली वाहिली आहे. जगभराच्या चाहत्यांनी ॲपलच्या दुकानासमोर जाऊन मेणबत्त्या पेटवल्या, स्टीव्ह जॉबचं चित्र ठेवलं आणि आम्ही कृतज्ञ आहोत तुझ्या कर्तृत्वाबद्दल, तुझ्या कामाबद्दल अशी मोठी नोट ठेवली. असं सांगतात की त्या दिवशी सोशल मीडियावरचं ट्रॅफिक त्याला श्रद्धांजली वाहताना ब्लॉक झालेलं होतं. जगातला आगळा वेगळा हा Steve Jobs. आणि सगळ्यात आपल्याला त्याच्यातलं राहणारं एक स्मरणीय गोष्ट म्हणजे त्यांनी 2005 साली दिलेलं स्टॅनफर्डचं भाषण. माझ्या ह्या पुस्तकाची सांगता मी त्यांनी करते. मला हे अतिशय आवडलं आणि ते प्रेरणादायी आहेत, आपल्या सगळ्यांनाच आवडेल. त्या स्टॅनफर्डच्या लोकांपुढे त्यांनी भाषण दिलं होतं 2005 साली. जगप्रसिद्ध भाषण आहे, त्याच्यातला एक छोटासा पार्ट. ह्या भाषणात त्यांनी आयुष्यातला तत्वज्ञान सोप्या भाषेत सांगायचा प्रयत्न केलाय. त्याने सांगितलंय, बऱ्याच वेळा नियती आपल्या डोक्यावर घाव घालते, पण तेव्हा आत्मविश्वास गमावू नका. तुम्हाला जी गोष्ट मनापासून आवडते ती जीव ओतून करा. आपलं मन काय सांगतंय त्याच रस्त्याने जा. इतरांचं ऐकत बसू नका. झपाटल्यासारखं काम करा. मीही आयुष्यात मनाचा कौल घेतला, तोच मानला आणि मला जी गोष्ट आवडली तेच काम मी करत राहिलो, म्हणूनच मी यशस्वी झालो.
मी स्टे हंग्री स्टे फुलिश असा तो संदेश त्यांनी दिला आहे. सो सतत तुमच्या मनाचा ध्यास घ्या, मनाचं कौल घ्या आणि त्याच पद्धतीने पुढे जा. असा ह्या जादूगराला, स्टीव्ह जॉबला पृथ्वीतलातला एक प्रसिद्ध जादूगरच म्हणावं लागेल. आणि जग समृद्ध करायच्या प्रयासामुळे त्याने आपल्या मनात एक आदराचं स्थान निर्माण केलेलं आहे आणि ते सविस्तर वाचल्याशिवाय तुम्हालाही राहवलं जाणार नाही. आवर्जून हे पुस्तक तुम्ही वाचा.